आपण पाहत आहात Satyadarshan News.
सर्वोच्च न्यायालयानं बाबा रामदेव यांना फटकारलं आणि संपूर्ण देशाची क्षमा मागायला सांगितले. जनतेची दिशाभूल करणाऱ्या जाहिराती प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं बाबा रामदेव यांना फटकारलं. कोर्टाच्या कारवाईसाठी तयार राहा, तुम्ही इथं येऊन केवळ नावाला माफी मागत आहात, अशा शब्दात कोर्टानं रामदेव आणि आचार्य बाळकृष्ण यांच्यावर ताशेरे ओढले. तुमच्या दिलगिरीवर आम्ही अजिबात समाधानी नाही, आमचीच नाही तर संपूर्ण देशाची माफी मागा, असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. इंडियन मेडिकल असोसिएशननं नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये पतंजली आयुर्वेद विरोधात केस दाखल केली होती. ॲलोपॅथी डॉक्टरांविरोधात जाणून बुजून चुकीचे दावे पतंजलीनं आपल्या जाहिरातीमध्ये केले, असा आरोप I am एनं केला होता. याबाबत पतंजलीनं तात्काळ सर्व जाहिराती थांबवाव्यात, असे आदेश कोर्टानं फेब्रुवारीमध्ये दिले होते. आता पुढील सुनावणी दहा एप्रिल रोजी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं रामदेव आणि आचार्य बाळकृष्ण यांना सांगितलं की तुम्हाला कोर्टात दिलेलं वचन पाळावं लागेल, तुम्ही प्रत्येक मर्यादा मोडली आहे. तर सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी या प्रकरणाबाबत सांगितलं की जे घडलं ते व्हायला नको होतं. दरम्यान <coughs> नुकतंच न्यायालयानं रामदेव आणि बाळकृष्ण यांना समन्स बजावलं होतं. न्यायमूर्ती हिमा कोहली यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं सांगितलं होतं की आयुर्वेदिक कंपनी पतंजलीनं सतत दिशाभूल करणाऱ्या जाहिराती प्रसिद्ध केल्याबद्दल जारी केलेल्या अवमान नोटीसला उत्तर दिलेलं नाही. सत्तावीस नोव्हेंबर रोजी खंडपीठानं आचार्य बाळकृष्ण आणि पतंजली यांच्याविरुद्ध गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये सर्वोच्च न्यायालयासमोर दिलेल्या आश्वासनाचं उल्लंघन केल्याबद्दल अवमानाची कारवाई सुरू केली होती. न्यायमूर्ती अहसानुद्दीन अमानुल्ला यांचाही खंडपीठात समावेश होता.